जळगाव जिल्ह्यातील रावेर लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार रक्षा खडसे यांना भाजपाकडून पुन्हा उमेदवारी निश्चित झाली असून शनिवारी रात्री उशिरापर्यंत चाललेल्या कोर कमिटीच्या बैठकीत हा निर्णय झाल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी सांगितली. रविवारी सायंकाळपर्यंत पक्षाकडून अधिकृतरित्या याबाबत घोषणा करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान गेल्या अनेक दिवसांपासून रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून नेमकी उमेदवारी मिळणार कुणाला याबाबत चर्चेचे गुऱ्हाळ सुरू असले तरी रक्षा खडसे यांच्या नावावरच कोर कमिटीत शिक्कामोर्तब झाल्याने चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. तर जळगाव लोकसभेच्या जागेसाठी अद्यापही निर्णय झाला नसल्याचे समजते. रावेर लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार रक्षा खडसे व अजय भोळे या दोघांचीच नावे इच्छुकांमध्ये होती. पक्षाने विद्यमान खासदार रक्षा खडसे यांना पुन्हा संधी देत रावेर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी निश्चित केल्याची माहिती सूत्रांनी दिली. रावेर लोकसभा मतदारसंघातून भाजपाकडून रक्षा खडसे यांना उमेदवारी निश्चित झाल्यानंतर आता या मतदारसंघात काँग्रेस की राष्ट्रवादी हा प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहे. रविवारी सायंकाळी भाजपा कोर कमिटी आपल्या उमेदवारांची नावे जाहीर करणार आहे. शनिवारी रात्री उशिरापर्यंत याबाबत बैठक सुरूच असल्याचे सूत्रांनी सांगितले. जळगावहून आनंद शर्मा, INDIA AAPTAK NEWS Marathi.